जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रथम आपले आई वडिलांचे संस्कार असावे लागतात. तुषार वैद्य. संकेत कदम यांचा बालमटाकळी ग्रामस्थांच्या वतीने भव्य नागरी सन्मान सोहळा संपन्न. कठोर मेहनत व इच्छाशक्तीच्या बळावर संकेत कदम यांनी यशाला गवसणी घातली असून जीवनात यशस्वी होण्यासाठी प्रथम आपले आई वडिलांचे संस्कार असावे लागतात. यश मिळवण्यासाठी अंगी आत्मविश्वास असावा लागतो. ग्रामीण भागात शिक्षण घेऊन IBPS सारख्या परीक्षेत घवघवीत यश संपादन करून चांगल्या मार्कांनी उत्तीर्ण होऊन संकेत कदम यांनी केंद्र सरकार विभागात क्लास 1 अधिकारी लेव्हलची पोस्ट मिळवून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसमोर एक आदर्श निर्माण केला असल्याचे प्रतिपादन भाजपचे नेते तुषार वैद्य यांनी केले. शेवगाव तालुक्यातील बालमटाकळी येथील विविध कार्यकारी सेवा संस्थेचे माजी चेअरमन प्रशांत देशमुख यांचे भाचे संकेत कदम यांची नुकतीच राष्ट्रीय अवसंरचना वित्तपोषण आणि विकास बँक या पदावर निवड झाल्याबद्दल संकेत कदम यांचा बालमटाकळी येथील गावकऱ्यांच्या वतीने बुधवार दिनांक 10 रोजी सकाळी भव्य असा नागरी सन्मान सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी आयोजित कार्यक्रमात श्री वैद्य हे बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शेवगाव कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती रामनाथ राजपुरे होते. यावेळी सरपंच डॉक्टर राम बामदळे, हरिभक्त परायण शीतलताई महाराज देशमुख, ज्ञानेश्वर कारखान्याचे संचालक मोहनराव देशमुख, उपसरपंच सर्जेराव घोरपडे, राष्ट्रवादी अल्पसंख्याक सेलचे तालुकाध्यक्ष कमुभाई शेख, चंद्रकांत गरड, प्रसाद पवार, चेअरमन हरिश्चंद्र घाडगे, भारतराव घोरपडे यांच्यासह ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माझं नाव श्री संकेत संजय कदम. माझी निवड सध्या नाफेड या केंद्र शासनाच्या अखत्यारीत असलेल्या आणि रिझर्व्ह बँक कव्हर करत असलेल्या केंद्र शासनाच्या कंपनीमध्ये झाली आहे. माझी पोझिशन तिथे ॲनालिस्ट इन ॲडमिनिस्ट्रेशन अशी आहे. आणि केंद्र शासनाचे जे काही मोठे मोठाले प्रोजेक्ट्स आहेत, नॅशनल हायवेज असतील, टनल्स असतील, उड्डाणपूल असतील किंवा धरणं असतील, या सगळ्यांना कंटिन्युअस फायनान्सिंग करण्यासाठी ज्या संस्थेकडून निधी उपलब्ध होतो अशी ही संस्था आहे. आणि त्यांच्या ॲडमिनिस्ट्रेशनमध्ये काम करण्याची संधी मला त्यांनी IBPS मार्फत घेतलेल्या परीक्षेतून मिळाली आहे. या यशात सहभागी असताना माझ्या सर्व कुटुंबियांचा, आप्तेष्टांचा आणि मित्रांचा मी कायम ऋणी राहील. धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.